नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं basic education marathi मध्ये. आपण 2024 TET परीक्षेचे अभ्यास घेत आहोत. सातवा पार्ट आहे म्हणी. तर म्हणी म्हणजे अनुभवांची खाण, दीर्घ अनुभवावर आधारित छोटे वाक्य पण भरपूर अर्थ म्हणजे म्हण होय. ही वाक्ये बोधप्रद, चटकदार आणि आटोपशीर असतात, भरपूर देतात. याची रचना यमकयुक्त, अनुप्रासयुक्त असते, त्यामुळे म्हणी सहज लक्षात राहतात. अशा लहान वाक्यात म्हणीत फार मोठा आशय सूत्रबद्ध रीतीने मांडलेला असतो. तर पाहूया पहिली म्हण, अडला हरी गाढवाचे पाय धरी. तर याचा अर्थ आहे एखाद्या बुद्धिमान माणसाला देखील अडचणीच्या वेळी हीन माणसाची विनवणी करावी लागते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. दुसरी म्हण आहे असतील सीते तर जमतील भूते. तर या म्हणीचा अर्थ आहे आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात. तर तिसरी म्हण आहे आपली पुढीलप्रमाणे, अति तेथे माती. तर याचा अर्थ आहे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारकच ठरतो. आपण 25 म्हणी घेतलेले आहेत, त्यानंतर प्रश्न घेतलेले आहेत. चौथी म्हण आहे अति शहाणा त्याचा बैल रिकामा. तर याचा अर्थ आहे जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याची मुळीच काम होत नाही, त्याचे काम बिघडते. तर पुढची म्हण आहे आपली पाचवी, अन्नछत्री जेवणे व मिरपूड मागणे. याचा अर्थ आहे दुसऱ्याकडून आवश्यक ती धर्मार्थ मदत घ्यायची आणि वर आणखीही काही गोष्टी मागून मिजास दाखवायची. सहावी म्हण आहे असंगासी संग आणि प्राणाशी गाठ. याचा अर्थ आहे संगत करण्यास अयोग्य असणाऱ्या माणसाशी संगत केल्यास प्रसंगी जीवाला धोका निर्माण होतो. सातवी म्हण आहे आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. जिथे मदतीची गरज आहे तिथे न पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे. पुढची म्हण आहे आपली आठवी, आपला हात जगन्नाथ. तर या म्हणीचा अर्थ आहे आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. पुढची नववी म्हण आहे आपली, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. तर याचा अर्थ आहे जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ आहे. दहावी म्हण आहे आवळा देऊन कोहळा काढणे. तर याचा अर्थ आहे क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. पुढची म्हण आहे आपली 11वी, आयत्या बिळात बिळावर नागोबा. तर <clears throat> दुसऱ्यांच्या कष्टाचा स्वतःसाठी फायदा करून घेणे. तर 12वी म्हण आहे आपली पुढीलप्रमाणे, आगीतून फुफाट्यात. तर याचा अर्थ आहे लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. 13वी म्हण आहे पुढीलप्रमाणे, आधी पोटोबा मग विठोबा. तर याचा अर्थ आहे आधी स्वतःच्या पोटपाण्याचे स्वार्थाचा विचार करणे व नंतर अन्य परमार्थाचे काम करणे. तर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. 14वा म्हणी आहे आलिया भोगाशी असावे सादर. तर याचा अर्थ आहे तुमचे नशिबात असेल ते भोगण्यास तयार असावे. 15वी म्हण आहे आपण हसे लोकांना शेंबूड आपल्या नाकाला. तर याचा अर्थ आहे ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्यांना हसतो तोच दोष आपल्या अंगी असणे, अशी स्थिती, अशा हसण्याला किंमत काय. पुढची म्हण आहे आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे. मनुष्याला स्वतःच्या अपत्यासंबंधी जे प्रेम वाटते तसे दुसऱ्याबद्दल वाटत नाही. पुढची म्हण आहे आपली 17वी, आपलेच दात आपलेच होठ. तर याचा अर्थ आहे आपल्याच माणसाने चूक केल्यामुळे निर्माण झालेली अडचण स्थिती म्हणजे आपलेच दात आपलेच होठ. 18वी म्हण आहे आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. मुळातच आळशी असणाऱ्या माणसाच्या बाबतीत त्याच्या आळशीवृत्तीला पोषक अवस्था निर्माण करणे. 19वी म्हण आहे इकडे आड तिकडे विहीर. तर याचा अर्थ आहे पुढीलप्रमाणे दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती. 25 म्हणीनंतर प्रश्न आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, व्यवस्थित व्हिडिओ पहा. परीक्षेमध्ये 7 वेळेस प्रश्न पडलेले आहेत. 20वी म्हण आहे भूतावळ नवरा गुडघ्याला बाशिंग. तर उतावळेपणाने मूर्खपणासारखे वर्तन करणे. 21वी आहे म्हण उचलली जीभ लावली टाळ्याला. तर अर्थ आहे विचार न करता वाटेल ते अमर्यादितपणे बोलणे. 22वी म्हण आहे उठता लात बसता बुक्की. तर याचा अर्थ आहे पुढीलप्रमाणे करत असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल अद्दल घडवण्यासाठी एकसारखी शिक्षा करणे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा. 23वी म्हण आहे उथळ पाण्याला खळखळाट फार. त्याचा अर्थ आहे ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो. तर 24वी म्हण आहे उंदराला मांजर साक्ष. तर याचा अर्थ आहे ज्याच्या एखाद्या गोष्टीत हिताचा संबंध आहे त्याला त्या गोष्टीबद्दल विचारणे व्यर्थ. 25वी म्हण आहे ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खाऊ नये. याचा अर्थ आहे कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा एखाद्या चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये.
विद्यार्थी मित्रांनो, TET परीक्षा 2024 मराठी अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, मी माझ्या मैत्रिणीला कामाला पुष्कळ मदत केली पण शेवटी तिने मला दोष दिलाच म्हणतात ना. तर पुढचं भरायचं आपल्याला. पहिला ऑप्शन आहे बळी तो कानपिळी, दुसरा आहे ज्यांचे करावे बरे तोच म्हणतो माझेच खरे, तिसरा ऑप्शन आहे चोराच्या उलट्या बोंबा आणि चौथा ऑप्शन आहे उचलली जीभ लावली टाळ्याला. तर उत्तर आहे ज्याचे करावे बरे तोच म्हणतो माझेच खरे. पहिला प्रश्न झालेला आहे. दुसरा प्रश्न आहे आपला पुढीलप्रमाणे, चंदूचे वडील आजारी पडले त्यातच त्याच्या आईचा पाय मोडला. तर पहिला ऑप्शन आहे इकडे आड तिकडे विहीर, दुसरा दुष्काळात 13वा महिना, तिसरा ऑप्शन आहे आई जेवू घालीना बाप भीक मागू देईना आणि चौथा ऑप्शन आहे रात्र थोडी सोंगे फार. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दुष्काळात 13वा महिना. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, basic education marathi. प्रश्न तिसरा आहे, केवळ एक दिवसात ही इतकी कामे तो कशी करणार हे त्याचे त्यालाच माहीत. तर ऑप्शन आहेत एक धड भाराभर चिंध्या, दुसरा ऑप्शन आहे इकडे आड तिकडे विहीर, तिसरा ऑप्शन आहे आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास आणि चौथा ऑप्शन आहे रात्र थोडी सोंगे फार. त्याचं बरोबर उत्तर आहे रात्र थोडी सोंगे फार. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्यवस्थित माहिती देत आहोत. आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत मराठीचे. चौथा प्रश्न आहे, भपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. तर याचं पहिलं ऑप्शन आहे नाव मोठे लक्षण खोटे, दुसरा ऑप्शन आहे उथळ पाण्याला खळखळाट फार, तिसरा ऑप्शन आहे ओठात एक पोटात एक आणि चौथा ऑप्शन आहे भपका भारी खिसा खाती. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नाव मोठे लक्षण खोटे. अशा प्रकारे आपला चौथा प्रश्न झालेला आहे. पाचवा प्रश्न आहे पुढील प्रमाणे, आईने अतुलला परीक्षेत कमी गुण मिळाल्याची नुसती जाणीव करून दिल्याबरोबर तो लगेच जोमाने अभ्यास करू लागला. तर पहिला ऑप्शन आहे जसे करावे तसे भरावे, दुसरा ऑप्शन आहे हिम्मत मर्दा तर मदत खुदा, तिसरा ऑप्शन आहे शहाण्याला शब्दांचा मार आणि चौथा ऑप्शन आहे लेकी बोले सुने लागे. तर उत्तर आहे हिम्मत मर्दा तर मदत खुदा. तर अशा प्रकारे आपण पाचवा प्रश्न पाहिलेला आहे. सहावा प्रश्न आहे पुढील प्रमाणे, माझ्या एका मित्राला मी एकदा काव्य गायनासाठी नेले, तो सारखा डुलक्या घेत होता. मी मनात म्हटले, तर काय म्हटले? ऑप्शन आहेत सगळे मुसळ किरात, दुसरा ऑप्शन आहे पालथ्या घागरीवर पाणी, तिसरा ऑप्शन आहे गाढवाला गुळाची चव काय आणि चौथा ऑप्शन आहे पिकते तिथे विकत नाही. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पालथ्या घागरीवर पाणी. तर प्रश्न क्रमांक पुढील आहे सातवा, विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि आपले व्हिडिओ नक्की पूर्ण पाहत जा, खूप महत्त्वाची माहिती आहे. खाली म्हणीला अर्थ दिला असून योग्य म्हण पर्यायातून शोधा. म्हणीचा अर्थ: कष्ट फार लाभ कमी. पहिला ऑप्शन आहे डोंगर पोखरून उंदीर काढणे. दुसरा आहे दोघांचे भांडण तिसऱ्याला लाभ. तिसरा ऑप्शन आहे गर्वाचे घर खाली. चौथा ऑप्शन आहे पळसाला पाने तीनच. तर बरोबर उत्तर आहे डोंगर पोखरून उंदीर काढणे, कष्ट फार लाभ कमी. तर शेवटचा प्रश्न आहे आठवा, पुढीलप्रमाणे म्हणीशी संबंधित अर्थाचा योग्य पर्याय शोधा. म्हण कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. तर पहिला ऑप्शन आहे लाकूड तोड्याचा जीव कुऱ्हाडीवर. दुसरा ऑप्शन आहे आपल्या माणसाच्या नाशात आपणच कारणीभूत. तिसरा ऑप्शन आहे सारे वैभव गेले तरी त्याच्या खुणा शिल्लक राहतात. चौथा ऑप्शन आहे कुऱ्हाडीचा दांडा उभाच असावा. तर उत्तर आहे आपल्या माणसाच्या नाशात आपणच कारणीभूत. विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर maha tet परीक्षेसाठी मराठीचा अभ्यास घेत आहोत. यानंतर दुसरा विषय घेणार आहोत, पण पूर्ण मराठीचा अभ्यास झाल्यानंतर आपण दुसऱ्या विषयाला हात लावणार आहोत. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पहा. अभ्यास घेऊन आपण महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत, त्याच्यामुळे सराव बी होत आहेत. भेटूया विद्यार्थी मित्रांनो उद्याच्या व्हिडिओत. धन्यवाद.